महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय व्यक्तिमत्व ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. येणारी निवडणूक म्हणजे विधानसभा 2024 आणि या निवडणुकीमध्ये जर मनोज जरांगे पाटील यांनी 288 जागा जर लढवल्या तर त्यांच्या जागा महाराष्ट्रामध्ये किती निवडून येऊ शकतात, मग त्या कोकणामध्ये किती येऊ शकतात, मुंबई विभागामध्ये किती येऊ शकतात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती येऊ शकतात, उत्तर महाराष्ट्रात किती येऊ शकतात, मराठवाड्यामध्ये किती येऊ शकतात आणि विदर्भात किती येऊ शकतात, याचंच विश्लेषण मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. तर महाराष्ट्राची जी विधानसभेची निवडणूक आहे जी आत्ता येऊ घातलेली आहे आणि अगदी 2-3 महिन्यामध्ये दिवाळीच्या पूर्वी ही निवडणूक पार पडणार आहे. नुकतंच मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केलं आणि उपोषण स्थगित करत असताना त्यांनी जे जाहीर केलं की आम्ही 288 जागा महाराष्ट्रामध्ये लढवणार आहोत. जर त्यांनी खरोखर अशा पद्धतीने जागा लढवल्या तर त्यांना जो मिळणारा प्रतिसाद आहे <clears throat> तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने असणार आहे याचंच विश्लेषण या व्हिडिओमध्ये करणार आहे. आता महत्त्वाचं हे असं आहे की <clears throat> जरी तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार असाल आणि तुम्हाला मुस्लिम आणि वंचितची जर मतं मिळाली नाही तर मराठवाडा सोडता तुम्हाला मोठा प्रतिसाद इतरत्र मिळणार नाही, ही गोष्टसुद्धा तुम्ही समजून घेण्याची आवश्यकता आहे. तेव्हा तुम्ही निवडणुकीला जेव्हा सामोरे जात आहात तेव्हा लोकांनीसुद्धा हे गृहीत धरलेलं आहे की तुम्हाला मुस्लिम आणि वंचितची मतंही मिळणार आहेत. या बोलण्याला एक आधार आहे, एक अर्थ आहे, तो असा आहे की अशा पद्धतीचं विश्लेषण <clears throat> आपण लोकसभा 2024च्या बाबतीतही करत आहोत आणि लोकसभा 2024मध्ये मनोज जरांगे पाटील यांना मुस्लिम मतदारांनी फार मोठी साथ दिलेली होती ते किंवा वंचितच्या लोकांनी सुद्धा फार मोठा प्रतिसाद त्यांना दिलेला होता आणि त्यामुळेच मग त्यांनी ज्या महाविकास आघाडीतील लोकांना अप्रत्यक्ष सहकार्य करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी फार मोठा प्रतिसाद महाविकास आघाडीला मिळाला आणि महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार जिंकले. अशा पद्धतीने आपण चित्र बघितलेलं होतं. मग आता जर विधानसभेची निवडणूक आलेली आहे, तुम्ही 288 जागा जर निवडणुकीला उमेदवार उभे करणार आहात तर मग तुम्हाला सगळ्यात जास्त जो प्रतिसाद मिळणार आहे तो मराठवाड्यामध्ये मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये ज्या एकूण 46 जागा आहेत त्या 46पैकी जवळपास 40 जागा सहजपणाने निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीने जर विश्लेषण केलं तर ते अगदी बरोबर होणार आहे आणि फार मोठा आधार आपल्याला लोकसभेचा आहे. लोकसभेमध्ये जे 8 उमेदवार उभे होते त्या 8च्या 8ही उमेदवार जे महायुतीच्या विरोधात गेलेले होते आणि <clears throat> ज्या निवडणुकीवरती मराठा आरक्षणाचा फार मोठा परिणाम झाला, मनोज जरांगे फॅक्टर हा फार मोठ्या प्रमाणात चालला आणि मराठवाड्यामध्ये पूर्णपणे चित्र पूर्णपणे एका बाजूने झालेलं आपण बघितलेलं होतं.
अगदी त्याच पद्धतीनं वातावरण जर राहिलं तर मराठवाड्यामधील 46पैकी जवळपास 40 जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या सहजपणे निवडून येऊ शकतात. अगदी अशाच पद्धतीचा प्रतिसाद इतरत्र मिळेल का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. इतका मोठा प्रतिसाद तुम्हाला इतरत्र मिळणार नाही. परंतु मराठवाड्यातलं चित्र वेगळं आहे. मराठा आरक्षणाचं जे आंदोलन होतं ते पूर्णपणे मराठवाडा केंद्रित होतं आणि त्यांचं जे संपूर्ण आंदोलन आहे तो पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि फार फार तर उत्तर महाराष्ट्र याच ठिकाणी जास्त चाललेलं आपण बघितलेलं होतं. तेव्हा त्यांना जास्त प्रतिसाद हा मराठवाड्यामध्ये मिळणार आहे आणि मराठवाड्यामध्ये 46पैकी जवळपास 40 जागा ह्या निवडून येऊ शकतात आणि हा आकडा फार मोठा आहे. त्यानंतर दुसरा विभाग आहे जो मराठवाड्याला चिटकून आहे, मराठवाड्याला लागून आहे, जो पश्चिम महाराष्ट्र आहे. पश्चिम महाराष्ट्रात खूप जास्त जागा आहेत विधानसभेच्या, लोकसंख्या जास्त आहे, जिल्हे फार मोठे आहेत. मग तो कोल्हापूर असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, हे जिल्हे फार मोठे आहेत. त्या ठिकाणी विधानसभेच्या फार जास्त जागा आहेत. किती आहेत तर मग पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या एकूण 70 जागा आहेत आणि मराठवाड्याप्रमाणेच प्रतिसाद मिळणार नाही, परंतु मराठवाडा खालोखाल प्रतिसाद हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मिळू शकतो. आणि ज्या पद्धतीने मी मराठवाड्यामध्ये <clears throat> अगदी 90% जागा या मनोज जरांगे पाटील यांना निवडून येतील अशा पद्धतीचं विश्लेषण केलेलं होतं, त्या पद्धतीचं चित्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये असणार नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 2/3 किंवा 2/3 जागा या निवडून येऊ शकतात आणि पश्चिम महाराष्ट्रातील एकूण 70 जागांपैकी फार फार तर 40 जागाच्या आसपास मनोज जरांगे पाटील यांच्या जागा निवडून येऊ शकतात. त्यातही अहमदनगर, पुणे आणि सोलापूर हे जिल्हे जे मराठवाड्याला लागून आहेत या ठिकाणचं चित्र अगदी चांगलं असू शकतं आणि त्याच ठिकाणी जास्त जागा निवडून येऊ शकतात. मात्र कोल्हापूर, सांगली आणि सातारा यामध्ये मात्र मनोज जरांगे पाटील यांना फार मोठा प्रतिसाद मिळेल असं अजिबात वाटत नाही. तुमची मतं यापेक्षा जर वेगळी असेल तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच व्यक्त होऊ शकता आणि तुमची मतं मांडू शकता, जेणेकरून तुमची वेगळी मतंसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेपर्यंत सहजपणाने पोहोचू शकतात. अशा पद्धतीनं मी विश्लेषण पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीत केलेलं होतं. त्या 70पैकी 40 जागा या मिळू शकतात. त्यानंतर त्या खालोखाल जर खूप मोठा प्रतिसाद जर कुठे मिळणार असेल तर तो उत्तर महाराष्ट्रात मिळू शकतो. आणि उत्तर महाराष्ट्रात ज्या 35 जागा आहेत, ज्यामध्ये धुळे आहे, जळगाव आहे, नाशिक आहे, तर या 35 जागांपैकी त्या ठिकाणी सुद्धा 2/3 होऊ शकतं, 2/3 जागा तुमच्या निवडून येऊ शकतात. त्याला एक कारण आहे, त्याला एक आधार आहे. <clears throat> या ठिकाणी मराठा समाजाची संख्या ही खूप जास्त प्रमाणात आहे, मराठा बहुल भाग हा आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसा विकास झालेला आहे तसा विकास हा उत्तर महाराष्ट्राचा झालेला नाही, एक रोष आहे. आणि त्याचबरोबर छगन भुजबळ जे ज्या मतदारसंघामधून येतात तो येवला मतदारसंघ याच विभागामध्ये आहे आणि छगन भुजबळ यांनी ज्या खालच्या पातळीवर जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जी टीका केलेली होती त्याचा फार मोठा परिणाम हा उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळू शकतो.
ज्या मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाज खरं म्हणजे आता प्रति शिवाजी मानत आहे आणि त्याच पद्धतीने पूजण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांच्या अनेक आमंत्रण पत्रिकेवरती, लग्नपत्रिकेवरती सुद्धा आता त्यांचा फोटो आहे. अगदी घराघरात सुद्धा <clears throat> Manoj जरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि त्यांची मोठमोठ्या फ्रेम्स त्यांच्या घरामध्ये बसवण्यात आलेल्या आहेत. तेव्हा त्यांना प्रति शिवाजी अशा पद्धतीचं विश्लेषणसुद्धा अनेकांनी यापूर्वीही केलेलं आहे. अशाच पद्धतीचा प्रतिसाद हा उत्तर महाराष्ट्रात मिळू शकतो आणि उत्तर महाराष्ट्रातील एकूण 35 विधानसभेच्या जागांपैकी सरासरी 25, मग त्या 23-24 होऊ शकतात किंवा 20-25 होऊ शकतात, अशा पद्धतीच्या जागा या उत्तर महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांना मिळू शकतात आणि एवढा मोठा प्रतिसाद हाही कमी नव्हे. या फार मोठ्या जागा उत्तर महाराष्ट्रात मिळू शकतात. त्यानंतर मी विश्लेषण केलं होतं आणि जो स्पेसिफिक व्हिडिओ बनवला होता कोकण आणि ठाणे, कोकण, ठाणे आणि पालघर. खरं म्हणजे हा संपूर्ण भाग कोकणाचाच आहे, परंतु ठाणे त्यानंतर डेव्हलप झालं, मुंबईची काही उपनगरं त्या ठिकाणी आहेत <clears throat> आणि कोकण आणि ठाण्यामध्ये एकूण 39 जागा आहेत विधानसभेच्या. मात्र त्यात प्रतिसाद कुठे मिळेल तर तो ठाण्यामध्ये थोडाफार प्रतिसाद मिळू शकतो. ठाण्यामध्ये मराठा समाज जास्त आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून काही मराठा समाज हा ठाण्यामध्ये स्थायिक झालेला आहे. तो मराठा समाज, त्याचबरोबर मुस्लिम, वंचित ही लोकं जर एकत्र आली तर ठाण्यामध्ये फार फार तर 5 जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात. परंतु मी अशाही पद्धतीचं विश्लेषण एका व्हिडिओमध्ये केलेलं होतं की जे कोकण आहे, रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, यामध्ये तुम्हाला कसलाही प्रतिसाद मिळणार नाही, तुमच्या जागा त्या ठिकाणी शून्य येतील असंच आपण म्हणू शकतो. त्याला फार मोठं कारण आहे. ते कारण असं आहे की नारायण राणे सुरुवातीपासून सांगत होते की या ठिकाणी मराठा आणि कुणबी या वेगळ्या जाती आहेत, त्यांचा कसलाही संबंध नाही किंवा त्यांचा रोटी बेटी व्यवहार अशा पद्धतीनं होत नाही आणि जर कुणबीमधून जर आरक्षण द्यायचं झालं तर इथला मराठा समाज स्वीकारणार नाही. होय, ते खरं आहे. त्या ठिकाणी मराठा समाज हा कमी आहे आणि ज्या पद्धतीने विदर्भात एक वेगळा कुणबी आहे त्याच पद्धतीने कोकणातला कुणबी समाज हा मराठ्यांपासून वेगळा आहे. त्यांच्यामध्ये रोटी बेटी व्यवहार होत नाही, जे नारायण राणे पुन्हा पुन्हा ओरडून सांगत होते. परंतु तेव्हा जेव्हा ते सांगत होते तेव्हा कुणाचीही ऐकण्याची मानसिकता नव्हती. विशेषतः जे आंदोलन करते होते, जे आरक्षण लढ्यामध्ये सहभागी होते, त्यांची ऐकण्याची मानसिकता नव्हती. परंतु कोकणातलं चित्र थोडंसं वेगळं आहे. कोकणामध्ये एकतर मराठा समाज कमी आहे आणि कुणबी समाज आहे, परंतु तो कुणबी आणि मराठा या पूर्णपणे वेगळ्या जाती कोकणामध्ये आहेत. उर्वरित महाराष्ट्रात तशा पद्धतीचं चित्र नाही. आणि महाराष्ट्रात कुणबी आणि मराठा एक असल्याचे अनेक पुरावे सापडलेले आहेत जे कोकणामध्ये सापडलेले नाहीत. कोकणामधलं चित्र वेगळं आहे. तेव्हा रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड यामध्ये तुम्हाला एकही जागा मिळणार नाही किंवा प्रतिसाद मिळणार नाही, अशा पद्धतीचं चित्र त्या ठिकाणी आहे. मग कोकणामध्ये कोकण विभागामध्ये तुम्हाला प्रतिसाद कुठे मिळू शकतो तर तो तुम्हाला ठाणे या जिल्ह्यामध्ये मिळू शकतो आणि ठाण्यामध्ये तुमच्या फार फार तर 5च्या आसपास 4-5 जागा निवडून येऊ शकतात. त्यानंतर पुढील विभाग आहे मुंबई.
मुंबईमध्ये सुद्धा तुम्हाला मोठा प्रतिसाद मिळणार नाही. मुंबईमध्ये मराठा समाज जास्त प्रमाणात नाही, परंतु मुंबईमध्ये मुस्लिम आणि वंचित हा समाज जास्त आहे आणि तुम्ही जर त्यांच्या <clears throat> नेत्यांशी, प्रमुखांशी जर बोलणं केलं, तुमचं काही ठरलं, तुमची जर युती झाली किंवा तुम्ही जर काही जागा विभागून जर घेतल्या तर तुमच्या युती म्हणून काही जागा निवडून येऊ शकतात. विशेषतः मुंबईमध्ये ज्या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदान जास्त आहे किंवा असेही काही मतदारसंघ आहेत ज्यामध्ये वंचितचं मतदान खूप जास्त आहे, अशा मतदारसंघामध्ये तुमच्या 5-6 जागा निवडून येऊ शकतात. <clears throat> यापेक्षा जास्त चित्र मुंबईमध्ये सुद्धा असणार नाही. मुंबईमध्ये विधानसभेच्या एकूण 36 जागा आहेत आणि या 36 पैकी 5-6 जागा तेही मुस्लिम आणि वंचितच्या बळावरती निवडून येऊ शकतात. फक्त मराठा समाजाच्या आधारावरती या ठिकाणी एकही जागा निवडून येऊ शकणार नाही, अशी गोष्टसुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर शेवटचा विभाग अर्थात विदर्भ. विदर्भामध्ये एकूण जागा आहेत 62 आणि यामध्ये सुद्धा अगदी फार फार तर 5-6 जागा निवडून येऊ शकतात. यापेक्षा जास्त प्रतिसाद हा विदर्भामध्ये मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की विदर्भामधला <clears throat> Maratha समाज हा यापूर्वीच कुणबी म्हणून आरक्षणामध्ये गेलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून तो समाज आरक्षण घेत आहे. तेव्हा आरक्षणासाठी म्हणून तो तुमच्यासोबत असताना दिसलेला नाही, मात्र समाज बांधव म्हणून त्यातील काही लोक तुमच्यासोबत होते, आजही आहेत, परंतु आरक्षणासाठी म्हणून त्यांना येण्याची आवश्यकता नाही, कारण ते ऑलरेडी OBCमध्ये आहेत, आरक्षण घेत आहेत, आरक्षणाचे लाभ घेत आहेत, आरक्षणाचे फायदे घेत आहेत. तेव्हा विदर्भामधील तेही मराठवाड्याच्या जवळचे जिल्हे आहेत, मग ते यवतमाळ असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, या काही जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक दोन दोन जागा जर आल्या तर एक फार फार तर 5-6 जागा विदर्भामध्ये तुमच्या येऊ शकतात, मात्र यापेक्षा जास्त जागा येऊ शकणार नाहीत. परंतु एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्हाला मराठवाड्यामध्ये फार मोठा प्रतिसाद मिळू शकतो, पश्चिम महाराष्ट्रात तुम्हाला फार मोठा प्रतिसाद मिळू शकतो, उत्तर महाराष्ट्रात तुम्हाला फार मोठा प्रतिसाद मिळू शकतो. आणि एकूण बेरीज जर करायची झाली तर मराठवाड्यामध्ये 40, पश्चिम महाराष्ट्रात 40, उत्तर महाराष्ट्रात 25, कोकण आणि ठाण्यामध्ये 5, मुंबईमध्ये 5, विदर्भामध्ये 5, एकूण बेरीज जर करायची झाली तर ती 120 होते. 120च जागा निवडून येतील असं तर नाही, परंतु 100 ते 110च्या आसपास तुमच्या जागा निवडून येऊ शकतात. <clears throat> आणि 100 ते 110 जागा हा आकडा लहान नव्हे. काही पक्षांनी आणि काही लोकांनी संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे, त्यांच्या कित्येक पिढ्या या आणि कित्येक दशकं हे प्रयत्न करत आहेत, तरीसुद्धा त्यांना इतका मोठा प्रतिसाद मिळालेला नाही. परंतु मनोज जरांगे पाटील यांना काही वर्षांमध्ये किंवा काही दिवसांमध्ये इतका मोठा प्रतिसाद मिळत असेल आणि 110, 120 च्या आसपास जर जागा मिळत असतील तर ही फार विशेष बाब आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि जे सत्तेवरती आहेत ती सत्ता उलथून टाकण्याची ताकदसुद्धा या जागांमध्ये आहे. आता खरं म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकीला सामोरं जायचं किंवा नाही जायचं हे मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये आहे. ते कुठला निर्णय घेतात हेही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे, आपण ते पाहणार आहोत. <clears throat> परंतु ही संपूर्ण एक सिरीज मी बनवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक विभागावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवला, त्या ठिकाणची माहिती गोळा करून <clears throat> संपूर्ण डिटेल गोळा करून मी हे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि एक वेगळी सिरीज मी बनवलेली आहे. प्रत्येक विभागासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे जो माझ्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. माझ्या प्रत्येक यूट्यूब चॅनलला भेट देऊन तो प्रत्येक व्हिडिओ पहा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि हा शेवटचा व्हिडिओ खरं म्हणजे सगळ्या विभागांमध्ये एकत्रित चित्र काय असेल ते मी या व्हिडिओमध्ये मांडलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल आणि आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.